देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
राज्य शासनाच्या वतीने ज्येष्ठ निरूपणकार पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब उर्फ दत्तात्रय धर्माधिकारी यांना केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते रविवारी लाखो श्री सदस्यांच्या साक्षीने महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. यावेळी त्यांनी कोणत्याही प्रसिद्धीची आस न ठेवता समाजसेवा करणारा हा एवढा मोठा जनसमुदाय मी आयुष्यात पहिल्यांदा पाहत आहे. या प्रकारचा मान सन्मान, भक्तिभाव हा केवळ त्याग, समर्पण व सेवेद्वारेच मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. मानपत्र, सन्मानचिन्ह व 25 लाखांचा धनादेश असे या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे स्वरूप असून डॉक्टर धर्माधिकारी यांनी पुरस्काराची 25 लाख रुपयांची रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीला सुपूर्द केली. या सोहळ्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील, रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार श्रीरंग बारणे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, राज्याचे मुख्य सचिव मनुकुमार श्रीवास्तव, धर्माधिकारी प्रतिष्ठानचे डॉक्टर सचिन धर्माधिकारी, उमेश धर्माधिकारी यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी कोकण विभागासह राज्यातील विविध भागातून आलेल्या सुमारे 20 लाखांहून अधिक श्री सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने लाखोंच्या संख्येने उपस्थित श्री सदस्यांवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित भारताचे गृह आणि सहकार मंत्री नामदार माननीय नामदार श्री अमितजी शहा साहेब यांना माझा पहिला सप्रेम नमस्कार. कारण का की आज भारत राज्याचा सगळा कारभार सांभाळायचा गृह खातं म्हणून आणि सहकार क्षेत्र एवढं काम असूनसुद्धा ते आपल्या सर्वांसाठी आज इथं हजर राहून उपस्थिती दिली, हे केवढं महत्त्वाचं माझ्या आयुष्यामधलं भाग्याचा क्षण आहे.
कारण का असं म्हणायचं आहे की हा पुरस्कार जो आहे, हा पुरस्कार हा मोठाच असतो नेहमी, तो लहान कधीच नसतो. पण तो आज कार्याची दखल घेऊन मला दिला गेला. पण कार्य श्रेष्ठ आहे, कार्याचा हा गौरव आहे. आणि नानासाहेबांनी आज जे कष्ट केले, आपण सर्वांनी जे आज कष्ट करतात आणि याच्या अगोदर पण केलेले आहात, या सगळ्यांचं श्रेय आपल्या सर्वांना जातं. कारण असं का म्हणायचं आहे की महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देणं आणि परत एका घरामध्ये दुसरा देणं अशी कुठेही घटना झाली नसेल, महाराष्ट्रातही झालेली नाही, कुठेही महाराष्ट्रात झालेलं नाही आहे. तेव्हा हे एक मोठं महान कौतुक आहे महाराष्ट्र शासनाचं. त्यातले त्यात माननीय मुख्यमंत्रीजी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, शिवाय त्यांचे सगळे सहकारी, सांस्कृतिक खाते आणि आपण सर्व उपस्थित आहात, या सर्वांना माझा पहिला सप्रेम नमस्कार. की मला असं वाटतं की आज महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे मानधन 25 लाख रुपये दिलेले आहे, ते मी सर्वांच्या समक्ष, आपल्या सर्वांच्या समक्ष उपस्थित सन्माननीय अतिथी आणि आपल्या समक्ष मी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री सहायता निधीला देत आहे.
मैं आज इस सार्वजनिक मंच से कहना चाहता हूं कि कोई प्रसिद्धि की आकांक्षा के बगैर सार्वजनिक जीवन में समाज सेवा करने वाले समाज सेवी के सम्मान में ये लाखों लाखों लोगों का हुजूम मेरे जीवन में मैंने कभी नहीं देखा है। जहां तक नजर न पहुंच पाए इतना बड़ा मैदान, बीच में एक रोड, रोड के बाद दूसरा मैदान और एक चिलचिलाती 42 डिग्री टेम्परेचर की गर्मी, ये सब के बीच में खुले में बैठे हुए आप सभी सदस्य, आप सभी सम्मान जोग व्यक्ति, माताएं, बहनें, भाइयों, ये बताता है कि आपके मन में अप्पा साहब के लिए कितना मान, सम्मान और भक्ति भाव है।
इस प्रकार का मान, इस प्रकार का सम्मान, इस प्रकार का भक्तिभाव केवल और केवल त्याग, समर्पण और सेवा से ही खड़ा होता है, जो अप्पा साहब के अंदर हम सबको दिखाई पड़ता है। अप्पा साहब के लिए आपका प्यार, आपका भरोसा और आपका सम्मान, ये उनके कर्तृत्व का सम्मान है, उनके संस्कारों का सम्मान है, नाना साहब की सीख का सम्मान है। मित्रों, ऐसा कहते हैं कि भीड़ का अनुसरण मत करिए, कुछ ऐसा करिए कि भीड़ आपका अनुसरण करे। अप्पा साहब, आपने ऐसा कर कर दिखाया है, लाखों लाखों लोग आपके अनुसरण के लिए आज इस चिलचिलाती धूप के अंदर खड़े हैं। मैं 12 साल की उम्र से सार्वजनिक जीवन में हूं, मैं इतिहास का विद्यार्थी हूं। देश और विदेश के इतिहास को बड़े ढंग से मैंने पढ़ा है। मैंने कई बार देखा है कि लक्ष्मी की कृपा एक परिवार पर पीढ़ियों तक रहती है। मैंने ये भी देखा है कि एक ही परिवार में कई वीर एक के बाद एक पैदा होते हैं और एक वीर परिवार की निर्मित होती है। मैंने ये भी देखा है, सरस्वती की कृपा भी कई बार कई परिवारों पर पीढ़ियों तक रहती है, मगर समाज सेवा का संस्कार तीन तीन पीढ़ियों तक रहना मैंने मेरे जीवन में पहली बार देखा है। पहले नाना साहब, फिर अप्पा साहब और अब सचिन भाऊ और उनके दोनों भाई ये संस्कार को आगे बढ़ा रहे हैं। और मैं आज यहां पर बड़े मन से कहना चाहता हूं कि अप्पा साहब, महाराष्ट्र शासन ने आपको महाराष्ट्र भूषण पुरस्कार देकर न केवल आपका सम्मान किया है, परंतु महाराष्ट्र भूषण सम्मान देकर लाखों लाखों लोगों को आपकी तरह जीने की प्रेरणा देने का काम भी एकनाथ जी और देवेंद्र जी ने किया है। मैं सभी भाइयों बहनों को कहना चाहता हूं, एक बार महाराष्ट्र शासन के लिए बड़ी जोर से ताली बजाकर ये योग्य सम्मान का समर्थन करिए।
मी आज आपल्यासमोर मुख्यमंत्री म्हणून उभा नाही, तर मी आपल्या परिवारातला एक स्त्री सदस्य म्हणून या ठिकाणी उभा आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च असा मानाचा असा पुरस्कार आप्पासाहेबांना आदरणीय गृहमंत्री महोदयांनी अर्पण केलेला आहे. खरं म्हणजे मी आप्पासाहेबांना या राज्यातल्या 12.5 कोटी जनतेच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज प्रत्यक्ष आपण ज्यांना भेटलो, मी जेव्हा जेव्हा भेटतो अमित भाईंना तेव्हा तेव्हा एक काम करण्याची ऊर्जा, प्रेरणा आणि संघर्षाचं, लढाईचं बळ मिळतं. ते अमित भाई आज या कार्यक्रमाला आहेत, त्यांचंही मी मनापासून पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. पाहिला जनांचा सागर, भरली ज्ञानाची घागर, असे हे महासागर या ठिकाणी हा लोटलेला आहे. खरं म्हणजे सूर्य पूर्ण ताकदीने आग ओकतोय आणि आपण सकाळपासून भर उन्हामध्ये एकही माणूस जागचा उठत नाही. हे खरं म्हणजे या आप्पासाहेबांची ताकद आहे, आप्पासाहेबांचे आशीर्वाद आहे. मला सुधीर भाऊ सांगत होते की या स्त्री सदस्यांची बैठकीची एक शिस्त काय असते, ही शिस्त आज या ठिकाणी पाहायला मिळतीये. खरं म्हणजे शिस्तीचं पालन प्रत्येक स्त्री सदस्य करत असतो आणि मला या ठिकाणी हेही सांगावंसं वाटतं की माझी पत्नी आणि श्रीकांत देखील या स्त्री सदस्यामध्ये समोर बसलेला आहे. ही शिस्त आहे. इकडं लहान मोठा कोणी नाहीये, सगळे आपण आप्पासाहेबांचे स्त्री सदस्य आहोत.
आणि म्हणून हा जो काही जनसागर लोटलेला आहे, हा आप्पासाहेबांच्या प्रेमापोटी परवा रात्रीपासून इथे येऊ लागला. आज हे मैदान नजर पोचत नाही तिथपर्यंत माणसं आहेत, मध्ये रस्ता आहे, त्याच्या मागे आणखी मोठं मैदान एवढंच आहे, तेही भरलेलं आहे. ही ताकद आहे, ही शक्ती आहे आणि आप्पासाहेब ही तुमची जादू आहे. ही जादू पाहायचं भाग्य आम्हाला लाभलंय. देवेंद्रजी मगाशी म्हणाले की आठवं आश्चर्य हे नववं आश्चर्य दिसतंय इकडे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की राजकीय सत्तेपेक्षा आध्यात्मिक शक्ती मोठी असते, त्याचं हे स्वरूप या ठिकाणी आपण पाहतोय. आणि राजकीय अधिष्ठानाला आध्यात्मिक अधिष्ठानाची जोड आणि आशीर्वाद आणि प्रेरणा या ठिकाणी लागते, त्याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी आपण पाहतो आहे. ही गर्दी सगळे रेकॉर्ड मोडणारी गर्दी आहे, सगळे विक्रम मोडणारी आहे. मला वाटतं याचा विक्रम, याचं रेकॉर्ड मोडायचं असेल तर ते फक्त आणि फक्त आप्पासाहेबांचे श्री सदस्यच मोडू शकतात, हे मी प्रामाणिकपणे या ठिकाणी नमूद करू इच्छितो.
खरं म्हणजे असं म्हणतात की जगामध्ये 7 आश्चर्य आहेत, पण मी जेव्हा जेव्हा तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला येतो तेव्हा माझा विश्वास बसतो जगामध्ये 8 आश्चर्य आहेत आणि 8वं आश्चर्य हे तुम्ही सगळे लोक जे या ठिकाणी आहात हे खरंच जगातलं 8वं आश्चर्य आहे असं या ठिकाणी म्हटलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की खरं तर भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये आपल्याला सांगितलंय की पैशाने माणूस धनवान होत नाही, तर माणसाची खरी श्रीमंती ही संस्कारांमध्ये आहे आणि ती खरी श्रीमंती या श्री परिवारामध्ये अनुभवायला आम्हाला मिळते. खऱ्या अर्थानं जगात श्रीमंत कोणी असाल तर तुम्ही आहात, कारण नानासाहेब आणि तीर्थरूप अप्पासाहेब यांच्या विचाराची श्रीमंती ही घेऊन तुम्ही जीवनामध्ये जगता आणि म्हणून मला असं वाटतं की तुमच्यापेक्षा श्रीमंत दुसरं कोणीच या ठिकाणी असू शकत नाही. ज्या प्रकारे आदरणीय अप्पासाहेबांनी निरूपणाच्या माध्यमातनं आपल्या सर्वांना एक सकारात्मकता या ठिकाणी दिली, खरं म्हणजे कपडे खराब झाले तर धुता येतात, शरीरही आंघोळाने स्वच्छ करता येतं, पण मन कसं स्वच्छ करायचं? आणि स्वच्छ मनाशिवाय जीवनामध्ये आनंद मिळू शकत नाही. आणि ज्याचं मन स्वच्छ असतं त्याला गरिबीतही आनंद प्राप्त करता येतो. आणि हे मन स्वच्छ करण्याची जी काही त्या ठिकाणी रसायन आहे, ते मन स्वच्छ करण्याची जी काही कला आहे, ती खऱ्या अर्थानं या ठिकाणी अप्पास्वारींच्या शब्दांमध्ये आहे, त्यांच्या निरूपणामध्ये आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हे जे काही काम आपण या ठिकाणी करतो, आज खरं तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार आपण त्यांना दिला, तसेही ते महाराष्ट्र भूषण आहेतच, पण या पुरस्काराच्या माध्यमातून सरकारने आपली कृतज्ञता त्यांच्या प्रती व्यक्त केली की आपण जे कार्य करता आहात हे कार्य खरोखर महान आहे आणि म्हणून सरकार म्हणून देखील आम्ही आपले धन्यवाद मानू इच्छितो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी आपण केलेला आहे. आणि ही देखील हा विलक्षण योगायोग आहे की नानासाहेब धर्माधिकारींच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये अप्पासाहेबांना या ठिकाणी हा पुरस्कार मिळतो आहे. आणि मला असं वाटतं की यापूर्वी नानासाहेबांचा पुरस्कार घेण्याकरता अप्पासाहेब ज्यावेळेस आले होते त्यावेळी लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली, सर्वात जास्त लोक एका ठिकाणी जमा झाले, त्या ठिकाणी पुरस्कार सोहळा झाल्यानंतर लोक निघून गेले, कचऱ्याचा चिटोरा देखील त्या ठिकाणी नव्हता. हे जे संस्कार आहेत, आणि त्यावेळी लोकांना असं वाटायचं हा रेकॉर्ड कधी तुटूच शकत नाही, पण आज तो रेकॉर्ड देखील पुन्हा तुटला आणि त्याही पेक्षा जास्त लोक हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही खरोखर मला असं वाटतं अत्यंत मोठी गोष्ट आहे.
आणि आज आता मी आप्पासाहेबांना नमस्कार करून मी जो आज आपल्याला महाराष्ट्र भूषण दिला त्या कार्यक्रमासाठी आज आपण आज उपस्थित झालेले आहोत. त्या समोर बसलेले माता बंधू भगिनी यांनाही सप्रेम नमस्कार. आता आज आप्पासाहेबांना जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला त्याच्या आणि सर्व सर्व सदस्यांच्या वतीने मी मुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्री यांना मी आभार मानतो यांचे, कारण यांनी एवढा मोठा आमचा सन्मान वाढवला आणि ह्या कार्याचा सन्मान वाढवला.
कारण की दोन वेळा हा सन्मान वाढवला आहे, एक नानासाहेबांना आणि एक आप्पासाहेबांना. ह्याच्यामुळे ह्या असा पुरस्कार मिळाल्यानंतर आम्हाला काम करायचे किंवा कार्य करण्याची एक स्फूर्ती येते. त्याबद्दल त्यांच्याही ह्यांनी दिलेला हा पुरस्कार हा स्वीकार करतो आणि हा सर्व सदस्यांच्या वतीने मी पुनश्च एकदा मी यांचा आभार मानतो महाराष्ट्र शासनाचे. आता आपल्याला बैठकीच्या माध्यमातून आपण जे आज संस्कार घेतो, काय घेतो आपण? मन, मानव आणि मानवता. मनाची अवस्था कशी असते, मन कसं वागतं, मनाचे विचार कसे येतात आणि ते मनाला कसे घातक ठरतात आणि कसे विचार होतात, आणि मानवता, मानव आणि मानवता, मानव कसा असतो, मानवाने काय विचारायला पाहिजे, मनाचे विचार जर बदलले तर मानव राहील का तो? मग ते विचार बदलण्यासाठी बैठकीच्या माध्यमातून आपल्याला शिकवण दिली जाते की मनाचे विचार कसे कसे येतात. एक संकल्प करतं, विकल्प करतं. जर चांगला विचार संकल्प केला तर मनाला विचार चांगले मिळाले तर मानव आणि मानवतेचे विचार सुरुवात होतात. पण जर मनाकडे कुविद्येचे विचार आले, वाईट विचार यायला लागले तर मनाकडे काय अवस्था होईल? मानवाचं विचारच येत नाही, तर मनाकडे संकल्प नाही, विकल्प उभे राहतात. मग ते वाईट सगळ्या प्रकारचे विकल्प उभे राहिले तर समाजाला कसं वाईट विचाराकडे जायला होऊन लागतं. पण जर संकल्प झाला मनाकडे आले तर मानव आणि मानवतेचे विचार यायला लागतात. मग मानव आहे त्या मानवाला काय काय पाहिजे, तर त्यांनी चांगला संकल्प करता आला पाहिजे. आपल्याला जर संकल्प करता आला, सत्याचा संकल्प करता आला आपल्याला, तर किती चांगले विचार येऊ शकतात आणि मानव म्हणून कसं राहू शकतो. आणि मग आपल्या आचरणात मानवतेचे विचार यायला लागतात, दया, शांती, प्रेम हे सगळे विचार यायला लागतात. जर ते मनाकडे आले, विकल्पाचे विचार यायला लागले तर मानव न राहता ते हिंस्र प्राण्यासारखा वागायला लागतो.
मना सज्जना भक्त पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. एक वैचारिक गंगोत्री. आणि आज इथं मी जेव्हा आलो, येताना अरबी सागर बघत बघत आलो आणि आज अप्पा स्वारींचा हा निरूपणाचा भक्ती सागर बघण्याचा योग मला आलाय. धन्य झालो मी, धन्य झालो व धन्य झाला सांस्कृतिक कार्य विभाग व महाराष्ट्र शासन. धन्य झाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार. मी 1.5 तासापासून मंचावर आहे. मी मनात विचार केला की यक्षानी जर धर्मराजाला प्रश्न केला असता की जगातला सर्वात मोठा चुंबक कुठं असेल,
तर धर्मराजांनी सांगितलं असतं की 16 एप्रिल 2023ला माननीय जननायक अमित शहाजींच्या मंचावर आप्पासाहेब धर्माधिकारी नावाचा हा जगातला सर्वात मोठा चुंबक आहे. 1.5 तास तुम्ही उन्हात बसलाय, काही लोक तर सकाळपासून बसलायत. मी चेहरे जेव्हा कॅमेऱ्यातून स्क्रीनवर बघायचो, मनात विचार केला की सूर्य पूर्ण शक्तीने उष्णता पाठवतोय आणि तुम्ही लोक तर असे बसले आहेत की जसं काही कोजागिरीचा शीतल चंद्र आकाशात आहे. आज सूर्यदेव सुद्धा चंद्राचा हेवा करेल. अध्यात्म, समाज प्रबोधन, सामाजिक कार्य, अंधश्रद्धा निर्मूलन यासाठी महाराष्ट्र भूषण पुरस्कार आपण देण्याचा निर्णय केला. पण मला याचा अभिमान आहे की आप्पासाहेब, आप्पास्वारी जसं मन स्वच्छ करतात निरूपणाच्या माध्यमातून, तसे परिसरही स्वच्छ करतात. मी वनमंत्री म्हणून जेव्हा 33 कोटी वृक्ष लावण्याचा संकल्प केला, आप्पासाहेबांकडून मला निरोप आला की आम्ही या कार्यक्रमात येतो. आणि मी आज आप्पास्वारींना अभिमानाने सांगू शकतो की आपल्या सर्वांच्या सहकार्यातून, योगदानातून, मदतीतून आज देशामध्ये महाराष्ट्र एकमात्र राज्य आहे 2550 स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कव्हर वाढलं.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.